प्रकाश आंबेडकरजींनी राहुल गांधीजींना निमंत्रण दिलेलं होतं आणि ते निमंत्रण राहुल गांधीजींनी स्वीकारलं. पण आज तेलंगणाच्या प्रचारात ते असल्यामुळे त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी प्रकाश आंबेडकरजींच्या संविधान बचाव या रॅली जी त्यांनी केलेली आहे त्या रॅलीमध्ये मी स्वतः उपस्थित राहणार आहे. आणि याच्यामध्ये एक विशेषता अशी आहे की आज खऱ्या अर्थानं संविधान आपल्या देशाचं धोक्यात आलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये भाजपनी गेल्या 10 वर्षामध्ये संविधान संपवण्याचं काम या देशामध्ये सुरू केलेलं आहे आणि जे जे संविधानिक व्यवस्थेला वाचवण्यासाठी प्रयत्न करत असतील त्यांच्याबरोबर काँग्रेस उभी राहील. आणि म्हणून राहुलजींनी <clears throat> मला सांगितलं की मी प्रचारात असल्यामुळे तुम्ही स्वतः माझे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी जा आणि मी त्या सभेला जातो आहे.
जरांगे पाटील यांचे जे साथीदार होते त्यांना अरेस्ट पोलिसांनी अटक केलेली आहे 4 जणांना. जी दगडफेक झाली होती त्याच्यामध्ये त्यांचा सहभाग होता आणि एक पिस्तूल आणि 2 काडतूस देखील त्यांच्याकडनं जप्त करण्यात आले आहे.
मी तुम्हाला वारंवार सांगतोय की राज्यामध्ये वातावरण दूषित करण्याचं कामच हे भाजप करते आहे. या सगळ्या याच्यामध्ये जी प्रक्रिया आपण पाहिली सुरुवातीपासून, तर जरांगे पाटलांनी जे आंदोलन सुरू केलं त्यांच्या गावामध्ये, त्या ठिकाणी जो सौम्य लाठीचार्ज करण्याचे आदेश राज्याच्या गृहमंत्र्यांनी दिले तसं ते त्यांनी स्वतः मान्य केलं. आता काही रिपोर्ट वगैरे चुकीचं देतात आहे तो भाग वेगळा आहे, पण त्यांनी त्यावेळेस मान्य केलं. आणि लाठीचार्ज कशासाठी केला गेला होता हाही उत्तर नाही, पण तिथं जबरदस्ती त्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई केली. त्याच्यानंतर हा वाद पेटला. मी कालही सांगितले की राज्याचे मंत्री समजा एका समूहाला आणि त्या पद्धतीचं भांडण निर्माण होत असेल तर हे सरकार प्रणित आहे. त्यामुळे आता याच्यामध्ये मराठा आंदोलनामध्येही काही मराठा मुलांनी आत्महत्या केली, जीव गेलेत त्याच्यामध्ये, वर्सेस ओबीसीमध्येही तीच परिस्थिती झाली. आणि राज्यातलं वातावरण दूषित करण्याचं कामच सरकार प्रणित होतं, भाजप प्रणित होतं. त्याच्यामुळे आता आम्ही यांच्याबरोबर नव्हतो हे दाखवण्याचा प्रयत्न, अयशस्वी प्रयत्न हे सरकार करेल. त्यामुळे निरपराध लोकांवर गुन्हे दाखल करून कारवाई करण्याचा प्रयत्न केला जाईल. हे आता काही लपलेलं नाही. आता पुढे अजून काय काय होतं ते बघा. पण राज्य पेटत ठेवायचं आणि जनतेच्या मूळ प्रश्नापासून या सगळ्या विषयाला डायव्हर्ट करायचं, मूळ प्रश्न डायव्हर्ट करायची ही भूमिका सरकारची आहे. आणि त्याच्यामुळे भाजप महाराष्ट्र पेटवत ठेवणं, भाजपला भाजपच्यासाठी काळाची गरज आहे का, असा हा प्रश्न आता जनतेमध्ये निर्माण झालेला आहे. सत्तेमध्ये असून हे राज्य शांत का करत नाही, हा वाद मिटवत का नाही? आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं की संविधानिक व्यवस्थेच्या आधारावर समजा न्याय प्रक्रियेमध्ये यांना आणायचं असेल, आरक्षण द्यायचं असेल तर त्याला एकमेव पर्याय आहे जातीनिहाय जनगणनाच आहे. आणि जातीनिहाय जनगणना केली तर हे सगळे प्रश्न सुटतात. मी काल सांगायला राहिलो की छत्तीसगडच्या सरकारने त्या ठिकाणी जातीनिहाय जनगणना केली आणि त्या ठिकाणी आदिवासीचं आरक्षण वाढवलं, शेड्यूल कास्टचं आरक्षण वाढवलं, ओबीसीचं आरक्षण वाढवलं आणि ज्या काही जाती आरक्षणाच्या प्रतिशत होत्या त्यांनाही आरक्षण दिलं आणि माननीय सुप्रीम कोर्टाने त्या आरक्षणाला मान्यता दिलेली आहे. हे विशेष आहे. मग राज्यामध्ये एवढं बहुमताचं सरकार आहे, आपल्याला स्वतःला सांगतात की आम्ही 3-3 इंजिन आहे, ते 3-3 इंजिन काय राज्याला आग लावायसाठी आहे? या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं.
हो, जरांगेंच्या इकडे मोठ्या मोठ्या सभा होत आहे. ओबीसींच्या सुद्धा सभा आणि मेळावा, जालन्याला सभा झाली आहे, उद्याला मेळावा आहे ओबीसींचा, तुम्ही तिथे जाणार आहात का? आणि ओबीसी काय?
बघा, मूळ प्रश्न आहे की आमचे नेते राहुल गांधीजींनी जेव्हा जातीनिहाय जनगणनेची भूमिका मांडून या आरक्षण विषयाला न्याय देण्याची भूमिका मांडलेली आहे, आरक्षण संपवायची नाही. जसं देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी सांगितलं की गरीब जात आहे, म्हणजे भाजपचा असली विचार जो आहे आरक्षण मुक्त भारत करायचा, जो संघाचे त्या प्रमुख यांनी एकदा नाही तर अनेकदा आरक्षण मुक्त भारत करायची भूमिका मांडलेली आहे. तर संघ जे सांगेल तेच बीजेपी करेल, कारण की संघ आणि बीजेपीचा काही वेगळा चेहरा नाही आहे, एकच चेहरा आहे. प्रमुखांनी जेव्हा संघाच्या भूमिका मांडली तर एकदम स्पष्ट आहे. आणि काँग्रेस संविधानिक व्यवस्थेप्रमाणे मागास समाजाला न्याय मिळाला पाहिजे ही काँग्रेसची भूमिका आहे. विचार हे दोन आहेत वेगळे वेगळे, एक आरक्षण मुक्त भारत पाहिजे एकाला, आणि आम्हाला मागास जी लोक आहेत, जे आर्थिक आणि शैक्षणिक कमजोर आहे, या सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. त्यामुळे ह्या विचाराच्याच फारकतीमुळे आमची ही लढाई आहे.
हो, तुषार जोशींची बदली करण्यात आली होती सीआयडीमध्ये. आता पुन्हा केसरकरांच्या पत्रानंतर त्यांची रेल्वेमध्ये बदली करण्यात आलेली आहे पुण्यात.
बघा, मी तुम्हाला एक सांगतो की सगळं नोकर या कर्मचाऱ्यांच्या बदल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पैसे खाण्याचं काम सरकारमध्ये चाललेलं आहे. त्याचे परिणाम की हिस्से वाटे बरोबर झाले नाही, तिथून या IPS अधिकाऱ्याच्या, म्हणून महाराष्ट्र पोलिसांच्या बद्दलचं जो काही मधल्या काळात जे क्राईम थांबवण्यामध्ये महाराष्ट्र पोलीस कमी पडते आहे, त्याचं कारणच आहे की जेवढे अधिकारी आहेत त्यांच्या बदल्या केव्हा होतील नाही होतील हे सगळं आता अनिश्चित आहे. त्याचं बदल्यांचा एक नियम आहे, पण जिथं पैसे मिळाले, जिथं कमिशन मिळत असेल.
जालन्यातल्या लाठीचार्जमध्ये हे अधीक्षक तुषार.
मला मुद्दा तो नाही आहे. तुषार दोषीचा दोष आहे की मग गृहमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही सौम्य लाठीचार्ज करायचा अधिकार दिला, तर शासनाच्या आदेशाचं पालन करतील की कोणाचं पालन करतील? जेव्हा मग स्वतः गृहमंत्र्यांनी राज्याच्या त्यांना सौम्य लाठीचार्ज करायचा आदेश दिला असेल तर पोलिसांचा दोष काय? मग दोष तर त्यांचा आहे, गृहमंत्र्यांचा, तर मग कारवाई त्यांच्यावर व्हायला पाहिजे. अधिकाऱ्यांवर कारवाई करायची का? अधिकाऱ्यांनी चुकी केली तर कारवाई झाली पाहिजे, या मताशी आम्ही सहमत आहोत. पण अधिकाऱ्यांचे दोषच नाही त्याच्यात, दोष तर गृहमंत्र्यांचा आहे, त्यांच्यावर कारवाई करायची मागणी करा ना.
एकूण ज्या आता नोंदी तपासण्यात आलेल्या होत्या तर जवळपास 1.5 कोटीपेक्षा जास्त नोंदी तपासण्यात आल्या आणि 35 लाख कुणबी नोंदी सापडल्याचं म्हणजे माहिती आहे, जी समिती नेमली होती शिंदे समिती.
आणि त्याच्याच याच्यावरती जरांगे आता म्हणतात आहे की आम्हाला वेगळं आरक्षण नको, ओबीसीतूनच आरक्षण हवं.
बघा, कोणी काय मागणी करायची आणि कोणी ही आग पेटवली होती महाराष्ट्रामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. देवेंद्र फडणवीसांनी आणि नितीन गडकरींनी त्यावेळेस लोकसभेच्या 2014च्या निवडणुकीच्या वेळेस, विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस सांगितले की आम्हाला देशात आणि राज्यात सत्ता द्या, आम्ही आरक्षण देतो. आता त्यांनी आरक्षण कसं द्यायचं त्यांनी ठरवायचं आहे. कोणाच्या तोंडातला घास हिसकून द्यायचा आहे की वेगळं द्यायचं आहे तर त्यांनी ठरवावं ना. सरकार मायबाप आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्या भानगडीत पडायचं नाही आहे. आमचं काही त्याच्यामध्ये भूमिका पण आमची नाही, आम्ही कुठलं आश्वासन दिलं नाही. पण आमचं आता भूमिका अशी आहे काँग्रेस पक्षाची की जातीनिहाय जनगणनेच्या आधारावर आरक्षणात प्रतिष्ठित असलेल्या सगळ्या जातीला न्याय देण्याची भूमिका आमची आहे आणि त्याच्यात आम्ही यशस्वी होऊ. आमची भूमिका स्पष्ट आहे, त्यांची भूमिका काय असेल तर सरकारने निर्णय घ्यावा.
भले 35 लाख कुणबी नोंदी सापडल्या असतील, मात्र आरक्षण मिळण्याची जी शक्यता आहे मराठ्यांना ती अतिशय कमी आहे, कारण 2-2.5 लाखच होऊ शकतात, कारण अनेक दुबार तिबार असेही त्यांच्या नोंदी असू शकतात.
मी म्हणून त्या भानगडीत आम्ही पडत नाही. सरकारने काढलेला मार्ग आहे तर त्यांनी काय निर्णय घ्यायचे तो सरकारचा प्रश्न आहे. फक्त याच्यामध्ये कोर्टात तर सरकारचेच काही समर्थक वकील जे आहेत ते कोर्टात जातात. मागच्या वेळेस मराठा आरक्षणामध्ये त्यांच्या विरोधात कोण गेलेलं होतं हे राज्याच्या जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळे न्यायव्यवस्थेमध्ये हे आरक्षण टिकलं पाहिजे. मागच्या काळातही या सगळ्या भानगडी पुढं आल्या, त्यामुळे या सगळ्या प्रश्नाला न्यायिक मार्ग कसा निघेल याच्यावरच काम केलं पाहिजे सरकारने. निवडणुका तोंडावर ठेवून काही पण निर्णय घेऊन पुन्हा तोंडाला पानं फासण्याचं काम होऊ नये आणि कोणावर अन्याय होऊ नये याची काळजी सरकारने घेतली पाहिजे.
भाऊ, सुप्रिया सुळे म्हणतात की मराठी माणसाच्या विरोधात अदृश्य शक्ती काम करताय.
करताच आहे.
मराठी माणूस म्हणण्यापेक्षा फडणवीस आणि गडकरींना कमजोर करण्यासाठी दिल्लीतील अदृश्य शक्ती काम करतायत.
मला काय काही कमजोर कसे आहेत ते लोक, सगळ्या बलाढ्य लोक आहेत ते राज्यामध्ये. सगळ्या नेत्यांमधला त्यांचा साईज जास्त मोठा आहे, त्याच्यामुळे ते बलाढ्य आहेत, त्यामुळे ते कमजोर आहेत असं मी कसं म्हणू शकतो?
कमजोर करण्यासाठी दिल्लीतील शक्ती काम करतात.
लोक डायटिंग पण करतात.
महाराष्ट्रामध्ये 200 आमदार आहे, परंतु सरकार जे आहे स्थिर नाही आहे असा प्रकारचा सुप्रिया सुळे आज बोलल्या की
बिलकुल आहे, सरकार अस्थिर आहे. एवढी बहुमताचं सरकार हे पहिल्यांदा एक मंत्री जाऊन एका समूहाच्या बद्दल बोलत असेल, एखाद्या मंत्र्यांना डेंग्यू होतो, मग त्याला एकदम बरा होतो, दिल्लीत पोहोचतो की माझ्यावर अन्याय होत आहे. तर हे आखरी या मंत्रिमंडळातल्या कामकाजात आपण पाहतोय की पहिले 17 मंत्री कमी आहेत आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जवळपास 16 मंत्री गायब असतात. तर हे सरकार तसंही पाहिलं बहुमताचं असताना सुद्धा अस्थिर मंत्रिमंडळाच्या व्यवहारातून आपल्याला पाहायला मिळतं. बदल्यांमध्ये कसं आपल्या राज्यामध्ये गडबडी चाललेल्या आहेत ते पण आपण पाहतो की एका पक्षाच्या मंत्र्याला हिस्सा भेटला नाही तर दुसरा पक्षाचा मंत्री त्याच्यावर चौकशी करायला लावतो, कारवाई करायला लावतो आणि बदली थांबायला लावतो. तर हे अस्थिरतेचाच प्रकार आहे.
अजित पवार म्हणाले की मी डेंग्यूने आजारी असताना त्यांना राजकीय आजार म्हणून हिणवलं मला, असं मी अमित शहांना भेटायला गेलो होतो.
आम्ही कुठे म्हटले की त्यांना डेंग्यू असेल, पण डेंग्यूचा आजार असताना दिल्लीमध्ये जाणं ते लोकांना न हजम होणारं झालं. त्याच्यामुळे राज्यामध्ये जेव्हा अस्थिरता चाललेली होती, दोन समूहामध्ये भांडण चाललेलं होतं, अशा वेळेसच आपल्याला होतं आणि मग त्याच्यातच आपण दिल्लीत जाता, तर या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यावंच लागेल लोकांना. आपण एका महत्त्वपूर्ण पदावर, राज्याच्या उपमुख्यमंत्री पदावर आहात, त्यामुळे लोकांना तुम्हाला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे आणि नसेल असा अधिकार तर मग तसं त्यांनी सांगावं.
सुप्रिया सुळे म्हणतात की शिंदे गटातील काही खासदार मला दिल्लीमध्ये भेटले, त्यांचं भाजपसोबत साटलोट सुरू आहे, ते कदाचित भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढतील, असं होऊ शकतं का? लढू शकतं.
आपल्याला आज काही त्याच्यावरचं वक्तव्य करणं बरोबर नाही. ज्यावेळेस आता घोडा मैदान जवळच आलेलं आहे, मोदी सरकारचं काउंटडाऊन सुरू झालेलं आहे, फरवरीमध्ये आचारसंहिता लागतील, कारण की मार्चमध्ये निवडणुकीची प्रक्रिया, वोटिंगचं काम सुरू होईल, त्याच्यामुळे हे लवकरच आपल्याला पाहायला मिळेल. मी काही भविष्यवाला नाही आहे, त्याच्यामुळे मी आता त्याच्यावर वक्तव्य करण्याचं चुकीचं पडेल.
हो, सुकाणू समितीवर मंत्र्यांच्या पीएची आणि त्यांची नियुक्ती केल्याचं सुद्धा समोर येत आहे.
राज्यस्तरीय सुकाणू समिती.
हे सरकार काही करू शकतं. आत्ता मंत्रालयामध्ये जे काही आम्ही ऐकतो, मंत्र्यापेक्षा जे काही नागपूरचं जे मेन त्यांचं ब्रँच आहे त्या ब्रँचची लोकं तिथं बसवली गेलेली आहेत आणि त्यांच्या थ्रू सगळं व्यवहार होतात आणि मग तिथूनच मग ते फाईल क्लिअर होतं, अशा पद्धतीच्या चर्चा आहेत. आता ते कोण मंत्र्यांचे पावर आता ते वापरत असतील, फक्त मंत्री सही मारत असेल तर हे गंभीर बाब आहे. आणि त्याच्यामुळे PA असतील, PA त्यांना नाव दिलं गेलेलं आहे. आखरी ती मानसिकता व्यवस्था, ज्यांचं कधी राजकारणाशी आमचं काही राजकारणाशी संबंध नाही असं म्हणणारी लोकं ते आता मंत्रालयातल्या प्रत्येक ऑफिसमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे ही जी आपली बातमी आहे ही बरोबर आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.